आपण मनीमाऊ आणू.
मनीमाऊ आणायची आहे की तुझ्याकडे मनीमाऊ?
अरे खरी खरी ग.
अगं पण ही पण मऊ तशीच आहे ना, खरीसारखीच आहे ना?
अशाला खरी आणायची आहे ना.
मागं मग खरी मऊ चावेल का?
नाही चावत.
मग ते मनीमाऊचं सगळं हे कोण करणार? तिला खायला कोण देणार, प्यायला कोण देणार दुधू? तिला भूर कोण देणार? हं?
महत्वाचं सिया, मनीमाऊची शिशी कोण काढणार?
श्या.
सिया काढणार?
हो.
बघ बर का.
आणि तू जर कशी नाही काढलीस तर मग काय होईल?
मनीमाऊला ढोंगीला टोटल.
<laughs> अरे, आता काय बोलणार?
सिया, तू बघा, तिला सगळं स्वच्छ करणं, तिला आंघोळ घालणं, तिला खाऊ घालणं, तिची शिशी काढणं सगळं तुला करावं लागेल. मम्मा काही करणार नाही, चालतंय का? मम्मा काहीही करणार नाही त्या मनीमाऊचं, ओके का?
हो.
नक्की? ठीक आहे, मगच आणणार आपण. ओके.